अक्षय तृतीया. वैशाख शुद्ध तृतीया म्हणजेच अक्षय तृतीया होय. हा साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक मानला जातो. अक्षय म्हणजेच ज्याचा अंत होत नाही असा. वर्षभर कालगणनेमध्ये तिथींचा क्षय होत असतो, पण वैशाख शुद्ध तृतीया या विधीचा कधीच क्षय होत नाही, म्हणून ही अक्षय तृतीया होय. या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभ कार्याचे फळ अक्षय म्हणजेच न संपणारे असे मिळते. या दिवशी नवीन संकल्प केला, दानधर्म केला, मौल्यवान वस्तूंची खरेदी केली तर त्या अक्षय राहतात अशी समाजधारणा आहे. त्यामुळे हा दिवस महत्त्वपूर्ण मानला जातो. हा दिवस आखातीज या नावानेही प्रसिद्ध आहे. खानदेशात आखाजी म्हणून हा सण ओळखला जातो. ज्याचा क्षय होत नाही तो अक्षय. देव आणि पितरांना उद्देशून जी काही कर्म केली जातात ती अविनाशी असतात, म्हणजेच ती अक्षय असतात. या दिवशी केलेलं दान, हवन कधीही क्षयाला जात नाही असे मानले जाते. या दिवशी पितरांना उद्देशून अपिंडक श्राद्ध करण्याची प्रथा असल्याने हा दिवस अर्धा मुहूर्त मानतात. आपल्या पितरांमुळे आपण या जगात आहोत. श्राद्ध केल्याने अल्पशाने तरी त्यांच्या ऋणातून मुक्त होता येतं असं मानलं जातं. आपल्या उन्नतीसाठी पितरांचे आशीर्वाद घ्यावेत म्हणूनच या दिवशी अपिंडक श्राद्ध व तिलतर्पण केले जाते. या दिवशी आपले पूर्वज आपल्या सभोवती वास करतात असे मानले जाते. आपल्या पूर्वजांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी पितरांचे स्मरण करून त्यांच्या प्रतिमेचे पूजन केले जाते. या दिवशी मातीची दोन घागर एवढी मडकी आणून त्यात पाणी भरून त्यात वाळा टाकतात. त्याने या पाण्याला सुगंध येतो. पळसाच्या पानांच्या केलेल्या पत्रावळीवर व द्रोणात खीर, आंब्याचे पन्हे किंवा चिंचोणी, पापड, कुरडया इत्यादी वाढतात. सुगंधित पाण्याने भरलेला घट दान केला जातो. काही लोक पाण्याने भरलेल्या कलशांचे पूजन करतात. या दोन कलशांना कर्रा व केली असे म्हणतात. ही आपल्या पूर्वज मातापित्यांचे प्रतीके मानून त्यांचे पूजन केले जाते. त्याचे पुढे कैरी ठेवली जाते व खीर व इतर पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. असे केल्याने पितरांचा आत्मा शांत होतो असे मानले जाते. खानदेशात या दिवशी पितरांना गोडधोड जेवण दिलं जातं. खापरावरील मांडे, आमरस, भात, काळ्या मसाल्याची आमटी अशी मेजवानी असते. नवीन लाल घागर किंवा त्यावर डांगर, खरबूज ठेवून पूजा केली जाते. सासूरवासिणीला या सणाला आपल्या माहेरी जाण्याची संधी मिळते. ग्रामीण भागात घराघरात व झाडाला हिंदोळा बांधून तरुण मुली, स्त्रिया झोके घेताना दिसतात. ग्रामीण भागात अहिराणी बोलीतील लोकगीतं गायली जातात. हा दिवसच अक्षय मानला जात असल्याने या दिवशी लग्न केल्यास वैवाहिक जीवन समृद्धीचे जाते असे मानतात. या दिवशी राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, उडीसा, बंगाल व महाराष्ट्रातील काही भागात मोठ्या प्रमाणात विवाह संपन्न होतात. अक्षय तृतीयेविषयी अनेक कथा प्रचलित आहेत.
गंगा नदी या दिवशी पृथ्वीवर अवतरली असे मानले जाते. महर्षी व्यासांनी गणपतीस लेखनिक म्हणून घेऊन याच दिवशी महाकाव्य महाभारत लिखाणास सुरुवात केली. वनवासातील पांडवांना श्रीकृष्णांनी अन्न देणारे अक्षयपात्र दिले ते याच दिवशी. श्रीकृष्णाचा बालमित्र सुदामा पोहे घेऊन कृष्णाच्या भेटीस आला होता व रिक्त हाताने आपल्या घरी परतला तो त्याचे घराचे रूपांतर एका महालात झाले होते, अशी ही कथा या दिवसाची प्रचलित आहे. परशुरामाचा जन्म याच दिवशी झाल्याचे मानले जाते. एक व्यापारी होता. तो नेमाने दानधर्म करायचा. त्याला कालांतराने दारिद्र्य आलं. एकदा त्याने ऐकलं, अक्षय तृतीया आल्यास त्या दिवशी केलेलं दान पुण्य अक्षय होते. तो दिवस आल्यावर त्याने दान केले. पुढल्या जन्मी तो कुशावती नगरीचा राजा झाला. त्याने यज्ञ केलं, वैभव भोगलं, परंतु त्याच्या पुण्याचा क्षय झाला नाही. या दिवशी लक्ष्मी व कुबेराने समृद्धीसाठी शंकराचे व्रत केले. त्यामुळे लक्ष्मी धनदेवता व कुबेर देवांचा खजिनदार झाल्याचे मानले जाते. या दिवशी अन्नपूर्णेचा जन्म झाल्याचे मानतात. खरे तर हा पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्याचा, दानधर्म करून अक्षय पुण्य मिळवण्याचा व समृद्धी मिळवण्याचा दिवस आहे. विविध धार्मिक कर्म, नवीन कार्याचा शुभारंभ व धन व संपत्तीच्या खरेदीतून साजरा केला जातो. या दिवशी मिळालेले सर्व काही अक्षय राहते. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.